थोडं हार्ड काम आहे. सागर नाही बरोबर चाललंय.
हा, ओके होते म्हणून कुठं घातलाय मी. आरामशीर करा, आराम आरामशीर आरामशीर आरामशीर. मस्त झालं. हा बघ बघ होताय काय. आरामशीर आरामशीर. हात लावाय मागे नको ना. पुढे जा, पुढे जा. सावकाश सावकाश, थांब थांब. ओढ लावतो पुढे.
बंड्या बंड्या सावकाश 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 सावकाश
हा बरोबर, आता बरोबर आता बरोबर. मग लक्ष होता म्हणतो थोडी मग सांगा ना.
सावकाश. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, घराचं काम कुठपर्यंत आलं हे तुम्हाला आज दाखवतो, कारण पहिल्या व्हिडिओला तुम्ही चांगला मला प्रतिसाद दिला. आणि माझ्या घराचं काम आज सहावा दिवस आहे. आता या सहावा दिवसामध्ये आपलं कितपर्यंत काम झालं पूर्ण ते तुम्हाला मी दाखवणार. कारण काय, जवळजवळ हे काम प्लास्टरचं एवढं मोठं घर आहे, जवळजवळ मला वाटतं सहा रूम, एक खण आणि खळं. मित्रांनो, हे सहा दिवसामध्ये पूर्ण या लोकांनी केलं आहे. खूप छान कामगार पण आम्हाला चांगले भेटले. आणि प्लास्टरचं कसं झालं ते पण मला दाखवतो, कसं काम केलं हे पण या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक साथच सर्व काढून घेत आहे का? मिक्स एक साथ सर्व एकाच टायमाला
हा हे आता हे होणार तर एकदम मग मारा सुरुवात.
म्हणजे तयार करून घ्यावं लागतं पहिला.
हम्म.
इकडे बंड्या सेट आहेत बघा, काम करताय.
हम्म. बंड्या राणे, बंड्या राणे, ह्या राणेंचे भाऊ फुलं जमली.
आजच बिचारा आलाय काय ते बोल बोलतो
भाऊ द्या तुमचं.
ते तो संपलाय.
पण एक नंबर कारागीर आहे तो तुमचा त्यात.
हा एक नंबर करायला ऑलराऊंडर.
भाकरी खाता होता, भाकरी भाकरी झाला.
हा मित्रांनो, आता न्याहारीचा टाइम झाला त्यांचा.
या गुरुजी या.
आल आलो आलो
भाकरी होते भाजी.
हां चालतंय.
एकदम फास्ट काम आहे, एकदम झक्कास फास्ट काम झालंय चालू. आणि बंड्या हा एकटा सर्वांना माल पुरवतोय.
पुढे पेनला ही लादी लावायला पाहिजे होती रे.
नको, प्लास्टरच बरं आहे, लादी नको ते आम्हाला.
फोटो मध्ये पण चांगलं दिसतं आपण.
मग कुठं म्हणजे काय माहित असता लोकांनी समाज असं ना युट्यूब वाल्यांचं घर म्हणून. काय बघलो
आता बहुतेक फायनल एक प्लास्टरचं काम होत आता आहे. मला वाटतं आजच्या दिवसात पूर्ण होणार आहे प्लास्टर.
बघलो ते ह्याची मशीन गेली.
मित्रांनो हे बघा, हे आपलं प्लास्टर केलं नाही, प्लास्टर तर एकदम मस्तच करून टाकलंय, ते तुम्हाला दाखवतो. हा माझा किचन आहे. बरंचसं काम बाकी आहे मित्रांनो अजून, परंतु लवकर काम झालं, प्लास्टर झालं हे तुम्हाला दाखवतो. आणि याच्यानंतरचा जो व्हिडिओ येणार तो तुम्हाला मित्रांनो लादी वगैरे पूर्ण झाल्याच्या नंतर पूर्ण नंतर एक व्हिडिओ बनवेल. माझा हा माझा एक छोटासा हॉल आहे बघा, हा बी झाला पूर्ण.
त्यानंतर तुम्हाला मी दाखवतो, हा बघा हा खण आहे, हा बी खण पूर्ण झाला. कामगारांचा जरा आवाज जास्त येतोय. हे बघा, हे प्लास्टर पूर्ण इकडचं झालंय, खणातलं झालंय. आणि माझा भाऊ आहे छोटा अनिल, त्याचं आहे, हे बी पूर्ण झालं. हा छोटा भावाचा आहे. त्यानंतर दाखवतो आतला त्याचा किचन आहे. हा हा त्याचा हॉल आहे इथला, हा किचन आहे. प्लास्टर पूर्ण झालं आहे. आता तुम्हाला मी बाहेरचं दाखवतो. हे बघा, लादीचं नंतर मी दाखवणार तुम्हाला. हा हा दुसरा व्हिडिओ होईल आणि नंतर एक तिसरा व्हिडिओ होईल. लाद्या वगैरे झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवतो. हा त्याचा हॉल आहे छोट्या भावाचा आणि हा आहे खण, हे देखील पूर्ण झाला. आमचा इथे देवारा बसतो, ते आमचा देवाच आहे. जागा ही देवाची आहे आमची. दर्शनी बाजू फायनल काम झालं मित्रांनो आणि पूर्णच काम झालं आहे आता प्लास्टरचं. मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.